राहुरी शहरातील नगर मनमाड राज्य महामार्ग धनलक्ष्मी स्वराज्य ट्रॅक्टर शोरूमच्या समोर असलेल्या सीएनजीच्या पाईपलाईनचे काम सुरू असताना खड्ड्यात मातीचा ढिगारा कोसळल्याने एक जण ठार झाला तर दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत राहुरी पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे, तर संबंधित ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी होतीये. श्रीरामपूर तालुक्यातील गळलिंब येथील 27 वर्षीय प्रदीप चंद्रभान भोसले 10 ते 15 फूट खड्ड्यामध्ये काम करत असताना मातीचा ढिगारा अंगावर कोसळून सदर तरुण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. तर दत्तात्रय जालिंदर चितळकर राहणार चिंचाळे तालुका राहुरी, आकाश सुरेश देवरे राहणार खडकाफाटा तालुका नेवासा हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सदर घटना ही 4 ऑगस्ट रोजी रात्री 1 वाजेच्या दरम्यान घडली आहे. वरील तीनही तरुण हे नगर मनमाड राज्य महामार्ग सीएनजी पाईपलाईनचे 10 ते 15 फूट खड्ड्यामध्ये काम करत असताना वरील मातीचा ढिगारा पडल्याने ते गुदमरले. यावेळी दोन जणांना वर काढण्यात यश आलं तर दोघे गंभीर जखमी झाले तर एक जण जागीच ठार झालाय. संबंधित सीएनजी पाईपलाईनच्या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात येत आहे.
मी सचिन चंद्रभान भोसले, राहणार गळलिंब. माझा चुलत बंधू सीएनजी, माझा चुलत बंधू जिओ कंपनीकडं आणि एअरटेल कंपनीकडं केबलच्या कामासंदर्भात कामाला होता. तर तो राहुरी ते कामासाठी आला होता. तर त्या प्राथमिक माहिती अशी समजली आम्हाला का सीएनजीचं काम चालू असताना ही केबल तुटली. हे काम केबल जोडण्यासाठी रात्री आले होते कंपनीच्या आदेशानुसार. कंपनीच्या आदेशानुसार आल्यानंतर ते काम करत असताना जो 16 फूट खोल खड्डा होता त्याच्यात ते खाली काम करत होते, तर वरून माती ढसळली आणि ते त्याच्या खाली दाबल्या गेले. ते दाबल्या गेल्यानंतर तिथले सुपरवायझर लोक, सीएनजीचे सुपरवायझर लोक, एअरटेलचे लोक, सुपरवायझर लोक निघून निघून गेले आणि मग हे कामगारांनीच त्यांना बाहेर काढलं. कामगारांनी बाहेर काढून दवाखान्यात नेलं. त्यातलं माझा बंधू जागेवरतीच एक्सपायर झाले गुदमरून मातीत. एक जण इथं राहुरीमध्ये ॲडमिट आहे आणि एक जण नगरला सिव्हिलमध्ये, त्याची तब्येत पण बिकट आहे असं समजते. कंपनी जर आमचे लेकरं जर कंपनीकडे कामाला जातात तर त्यांची देखरेख करणं, देखभाल करणं हे कंपनीचं कर्तव्य आहे. तर ते याच्यात कुठल्याही प्रकारचं काही काम केलेलं नाही. एवढी दुर्घटना झालेली असून सुद्धा कंपनीनी कुठल्याही प्रकारचं त्यांना दवाखान्यात नेण्याचं किंवा त्यांची माहिती घरपोच करण्याचं किंवा हे असं कुठलाच प्रकार केला नाही. आणि त्यांनी जे कामगार आहेत, हे कामगारांना व कामगाराच्या कुटुंबाला पूर्णपणे वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे.
यापूर्वीही एका परप्रांतीय इसम सीएनजी पाईपलाईनच्या काम सुरू असताना मातीच्या ढिगाऱ्याखाली गुदमरून मृत्यू झाला होता. त्यावेळी संबंधित ठेकेदाराने सदर प्रकरण दमबाजी करत रफादफा केलं असल्याचं बोललं जात आहे. यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.